नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Everyday Gyan या भक्ती आणि ज्ञान देणाऱ्या आपल्या चॅनलवर. आजचा विषय आहे गीतेतील मैत्री, कृष्ण अर्जुन बंधांची शिकवण. ही मैत्री फक्त दोन व्यक्तींची नव्हे तर जीवन बदलणाऱ्या नात्यांची गोष्ट आहे. महाभारताच्या रणांगणावर एक योद्धा गोंधळलेला उभा आहे, तो म्हणजे अर्जुन. परिस्थिती कठीण आहे, कर्तव्य आणि भावनांच्या मध्ये मन अडकलेलं आहे आणि त्याचवेळी त्याच्या शेजारी उभा आहे त्याचा खरा मित्र म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण. मित्र म्हणजे नक्की कोण? जो सोबत असतो पण गरज असताना योग्य मार्ग दाखवतो. आणि म्हणूनच कृष्ण अर्जुन यांची मैत्री आजही जगातील सर्वात सुंदर, सर्वात प्रेरणादायी मैत्री मानली जाते. कृष्ण अर्जुनाला फक्त सांत्वना देत नाही, तो त्याला ज्ञान देतो, सत्य दाखवतो आणि योग्य निर्णय घेण्याची ताकद देतो. आज आपल्याला हे शिकायला मिळते की खरा मित्र तोच जो चुकीला थांबवतो आणि योग्य दिशेला ढकलतो. फक्त होकार देणारा मित्र सोबती असतो, पण मार्ग दाखवणारा मित्र श्रीकृष्णच असतो. अर्जुन रणांगणावर खचलेला होता, त्याला युद्ध नको होतं, पण कृष्णाने सत्य सांगितलं. त्याला कर्तव्य, धर्म आणि आत्म्याच्या अनंत तत्वांचं ज्ञान दिलं. आपणही मित्रावर प्रेम करताना कधीकधी कठोर सत्य सांगायला घाबरतो, पण सत्य हीच खरी मैत्रीची गरज आहे. कृष्णाने अर्जुनाचा अर्जुनाचा हात सोडला नाही, त्याच्या भीतीला, दुःखाला, संभ्रमाला स्वीकारलं. हेच आपल्याला शिकवतं की खरा मित्र म्हणजे जो तुमच्या कमकुवतपणाला स्वीकारतो आणि त्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला साथ देतो. आजच्या काळात लोक जज करतात, पण कृष्णासारखा मित्र समजून घेतो. कृष्णाने अर्जुनाला उंचावले म्हणजे त्याचा आत्मविश्वास वाढवला, त्याला स्वतःची शक्ती दाखवली. आपणही पाहिले पाहिजे की आपले मित्र आपल्याला पुढे नेतात का, की नकारात्मकता वाढवतात. अर्जुनाला कृष्ण भेटला हीच त्याची सर्वात मोठी ताकद होती. आज आपल्यासाठी संदेश असा की तुमच्या आयुष्यात चार लोक असू द्या, पण ते कृष्णासारखे असू द्या, जे तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील, चांगले विचार देतील, चुकीपासून थांबवतील आणि तुमची क्षमता ओळखतील. कृष्ण हा अर्जुनाचा मित्र होता, पण गरज पडली तेव्हा तो त्याचा गुरु झाला. यातून शिकवण अशी की ज्याच्यावर प्रेम आहे त्याला योग्य वेळी योग्य दिशा देणे हीच खरी मैत्री आहे.
कृष्णाने कधीही मी देव आहे म्हणून अधिकार दाखवला नाही. तो अर्जुनाचा सारथी बनला, एक मित्र म्हणून. आपल्याला हे शिकवण देतं की अहंकार जिथे आहे तिथे मैत्री टिकत नाही. खरी मैत्री म्हणजे नम्रता आणि समर्पण आहे. कृष्णाने अर्जुनाला दिलेली सर्वात मोठी भेट म्हणजे ज्ञान. जीवनाचा अर्थ, आत्म्याची शक्ती, कर्तव्याची ओळख हीच खरी भेट होती. आज आपणही मित्रांना महागड्या गिफ्ट्स देतो, पण सर्वात मोठी भेट म्हणजे त्यांना आपल्या चांगल्या विचारांनी उंचावर नेणे. कृष्ण आणि अर्जुनांची मैत्री सांगते की खरा मित्र मार्गदर्शन करतो, सत्य सांगतो, कमकुवतपणात साथ देतो, उंचावतो, खाली आणत नाही. गरज पडली तर गुरुची भूमिका घेतो, अहंकार सोडतो आणि ज्ञानाची भेट देतो. मित्रांनो, तुमचं जीवन सुंदर होईल जर तुमच्याजवळ एक श्रीकृष्णासारखा मित्र असेल आणि आणखीन सुंदर जर तुम्ही कोणासाठी तरी कृष्ण झालात.